नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
मुंबई गोवा महामार्गावर हुंबरट ओव्हरब्रिजवर मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या वॅगनर कारचा अपघात झाला. या अपघातात चालक जागीच ठार झालाय. हा अपघात आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास kankavli हुंबरट येथे ओव्हरब्रिजवर झालाय. dodamarg तालुक्यात महसूल विभागाच्या पुरवठा शाखेकडून राशन धान्य दुकानामार्फत सर्वसामान्य जनतेला पुरवण्यात येणारा धान्य पुरवठा अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. अनेक गावांमध्ये धान्य दुकानदार अळी लागलेला तांदूळ पुरवठा करत असल्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होते. वर्षभरात शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी sindhudurg जिल्ह्यासाठी प्राप्त झालाय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून kudal malvan मतदारसंघासाठी झुकते माप देत करोडो रुपयांचा विकास निधी मिळालाय. गेल्या नऊ वर्षात हा मतदारसंघ विकास कामात मागे राहिलाय. हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अजूनही भरपूर प्रमाणात विकास निधीची आवश्यकता आहे. हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अजूनही भरपूर प्रमाणात विकास निधीची आवश्यकता आहे. या सरकारच्या माध्यमातून तोही पूर्ण करू असा विश्वास भाजपा नेते kudal malvan विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांनी भगवंतगड किल्ल्यावर व्यक्त केलाय. आरवली सोनसुरे येथील नारायण महादेव कावळे यांचा खून केल्याप्रकरणी संशयित आरोपी म्हणून ताब्यात असलेल्या कांचन कृष्णा कावळे, समीक्षा सुहास कावळे या दोघांची जिल्हा न्यायालयाने प्रत्येकी तीस हजारांच्या सशर्त जामिनावर मुक्तता केली आहे, तर अन्य दोघे न्यायालयीन कोठडीत आहेत. बँकेत बनावट सोने खरे असल्याचे भासवून बँकेकडे बनावट दागिने तारण ठेवून तब्बल सदतीस लाख पस्तीस हजार पाचशे ऐंशी रुपयांचे तारण कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी दहा जणांवर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस ते आठ डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घडलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.